का पा?
काय तुला सांगायचं लक्षात?
मोबाईलला का वाढलाय?
काल ॲपलचा फोन घेतलाय.
होय.
80,000 रुपयाचा फोन आहे.
नको नको नको.
आणि ह्यात आवाज एवढा भारी येतो या.
हा.
गब्बरचा मी शॉर्ट बघितला जरा.
बर.
शोले पिक्चर म्हटला.
हा.
ते म्हणत नाही का गब्बर सिंग?
काय म्हणतो?
सो जा मुन्ना, प्लीज प्लीज फोन जब बच्चा कोई रोता है तो माँ कहती है, सो जा मुन्ना, नहीं तो गब्बर आएगा.
हाँ. हा.
काय सांग तुला, असं कानावर असं वाजतोय, असं डॉल्बी वाजल्या म्हणून.
अरे, आता कोण पोरं भ्या लागली येड्या?
नाही, भेट ना भेजा विषय नाही रे, फोन सांगतो ते सांगतो तुला रे.
आला का आता घोडं घेऊन पोरं फिरते आता.
घोडे घेऊन फिरते तेव्हा भेट नाही ते कोण, विषय ते नाही.
मग तू काय कौतुक सांगायला आलाय मोबाईलचं?
मोबाईल आवाज लय भारी येतोय रे.
बर.
आवाज लय भारी येतोय.
असं आहे बे?
हा, पुन्हा ते संपलं, पुन्हा ते रावडी राठोडचं लावलं.
हा.
हा, ते रावडी राठोड म्हणतोय कसा, विक्रम राठोड.
हा.
अरे, मिशाची इतका भारी दिसते त्या फोनमध्ये.
आला.
हा, लय जबरदस्त.
बर बर.
आणि ते चिंता चिता चिंता चिता वाजता, जर कोण वाजते कानात, थाळ्या वाजल्या कानात वाजते.
हा.
हा, लय जोरात वाजते.
बर.
मग आपण ह्याला पासवर्ड ठेवून बघूया का?
बघूया की.
हा, फायनलच पासवर्ड ठेवूया.
हा.
आणि ह्याचा विशेष काय माहिती आहे का?
बर, हा.
ह्या फोनला असं बोट फिंगरप्रिंट जर करायला म्हटलं तर फिंगरप्रिंट होत्या.
हा. हा. बर.
अंगठे पायाच्या अंगठे करायला म्हटलं तर पायाच्या अंगठे होत्या.
हा. लोक, लोक.
डोळा नुसता म्हटलं तर डोळा होतोय. तुला जसं पाहिजे तसं करायला येतंय.
तुझ्या आईला. हा. आयला भारी आहे मोबाईल.
आणि एखादा आवाज जर म्हणलं, आता तो मी जर म्हणलं वसुदादा, तर ते वसुदादा म्हणलं पुन्हा उघडत नाही.
हा. हा. बर.
हा, ते पुन्हा वसुदादा, वसंत दादा सुद्धा म्हटलं तर चालत नाही, वसुदादाच म्हणायला लागते.
बर.
हा, आता बसूया का आता?
बस.
बर, हा.
लगा लगा लगा.
आला का लगा, त्याला धरला का? कन्फर्म पासवर्ड म्हणायला लागले.
अरे तू अरे थोडा आवाज काढून गेले.
ना ना, धरून धरून त्याला. आवाज काढणार नाही, तेच पासवर्ड धरलाय.
याला काय माणूस
आता आता अवघड झालं गड्या, त्याला आणायचं. थांब थांब, मी घेऊन येतो, थांब, इथं थांब.
येतो, बसू बाय. ये बाबा इथे, ये बाबा, ये लागा. तू काय गाणा करून गेला इथं? हा, गाणं काय करून गेला?
आता मग आवाज काढला, तसा आवाज काढ.
आवाज काढ.
ही फोन लॉक व्हायला झाला.
कोण लाग झाला रे बाबा?
नाही नाही, आता काय आहे?
ए आप्या अस्कोऱ्या, याला दारू देऊया का कोडूला?
अरे हिमा काय दारू पित नाही ना.
काय याला काय माणूस आहे रे?
आता काय नाही.
अरे तसं कसं पासवर्ड कसा काढतोस मग आता?
ते आता उद्याच्याला.
अरे येडा बिडा आहे काय?
अरे येडं आहे का?
अरे मोबाईल का चालवायचा?
काढ का
तसा आवाज निघतोय उद्याच्याला आता.
बरं अस्कोरे.
ए, तुझ्या पाया पडतो तुला काय गेला काय शेजारा फोन घेतला, घरी गेलो काय म्हणते रे मला सांग बरोबर.
पण आता काय तर खाल्लं तर पाहिजे का मग? आवाज कसा निघायचा?
लोक मला काय म्हणते माहिती आहे की फोन चोरून बिरून आणलं का, ह्याला पासवर्ड माहित नाही.
हा. काय मग?
होय होईल बरं मग येडा आहे का?
म्हणते का नाही? पोलीस केस बीस व्हायची लगा, पाद रे बाबा, पाद काढ, आवाज काढ.
पण मला खायला लागतं, त्याशिवाय पाद येत नाही.
ए अस्कोर, फुटाणा आणून देऊ का याला?
तुला काय हे, वडापाव हे दिल्यावर चालतंय का?
द्यायचं चालतंय.
वडापाव दिल्यावर पादा येतोय का?
हा. होय.
ए, येत नाही पाद, वडा खाल्ल्यावर पादत नाही कोण.
फुटाण खातोय मग फुटाण.
सगळ्यात भारी आयडिया आहे आप्पा, सगळ्यात भारी आयडिया. फुटाण खाल्लं ना काढते बघ आवाज.
बघू, चला मग, चला फुटाण देऊ, चला चला चला.
चला.
चार चार फुटान चार आता.
ए बाबा, खा रे. फुटान तर खा.
आता आवाज काढल्याशिवाय पासवर्ड निघत नाही आपल्या फोनचा.
ए, खा खा फुटान खा. खा फुटान बाबा.
खा, हा, चार. हा.
आईला खा खा खा.
चार खा. खा बाबा खा.
खा बाबा खा.
जर खा खा खा.
खा ढिलं पोट नको.
खा पण आवाज काढ.
आवाज काढ, काय बी करून आवाज काढ लागतो.
हा, ते पासवर्ड निघत नाही त्याशिवाय, नाही तर मला फोन चोरी जाय म्हणते ते.
खा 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 बाबा.
खा बापा खा.
पण मला 2-3 दिवस वेळ द्या गेला का नो.
आर का?
नाही रे, ही सेट झाला आवाज. मगाच आवाज नाही, ड्रम वाजवून आवाज होता तसाच आवाज लागतोय.
अरे मग 2-3 दिवस मला वेळ द्या. नाही झालं ते.
आर का तुझ्या तुझ्या माग काय फिरू का मोबाईल घेऊन? तू आवाज कवा काढायचा लागतो.
तू आवाज कवा काढायचा आणि आम्ही कवा आवाज कॅप्चर करायचा?
त्याशिवाय निघत नाही आवाज.
मग आणि काय पैसे सांग.
तुला अजून काय पाहिजे सांग.
खायला काय पैसे सांग, आणतो लगेच.
याला का हे असं असतं का सांग बाबा गड्या? हे असं करून कसं करतील माहिती काय म्हणतील लोक माहिती आहे का? फोन चोरून आणला का काय तुला काय म्हणतील? 80,000 दिले का फोनला?
आयला मगायला लागा फुटाण बारीक.
खा खा खा.
ए आप्पा, मगायला फुटाण खाऊन बारीक लागा ठुसके सोडले आणि गांजार वास सोडला लागा, फुटाण नको.
हं. खा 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 फुटाण खा. हा. फुटाण वाचलंय का नाही आता काय करायचं आता?
अरा रा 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 रा.
आता हे पासवर्डसाठी करायला लागते आपणाला.
आता कुठून वास घेऊ मी?
घ्यायला लागते आता काय करायचं?
अवघड आहे.
आता त्याशिवाय आपल्या फोनचा पासवर्डच निघत नाही.
ए बाबा, काय बी कर रे बाबा.
काय बी कर आवाज, तुझ्या पाया पडतो पण आवाज काढ रे बाबा तेवढा.
आवाज काढ रे, मगाच आवाज काढ मगाचा.
मगासारखा कसा ड्रम वाजवून काढला का नाही? हा काढ.
हा, तसा आवाज काढ लागतो.
हा हा झाला बघ आता.
हा, आता निघाला पासवर्ड.
आता कसा तू जात निघ
आता कसं दमवलं तुम्हाला, वटानं फुटानं कसं चारलं, असं पाहिजे तुम्हाला वाघानं.
बुवा, आता सगळं झालं तुझं, लय झालं. आता माझ्या फोन जवळ, आमच्या फोन जवळ जर परत जर आला तुला बघ ताणून ताणून हाणतो नाही बघ. बर चिंगळी ना मिंगळी ध्यानात ठेव हा.